नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप स्वागत करते. आज आपण की नाही ह्या अंड्यांपासून मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. मला वाटतं की तुम्ही अशा पद्धतीची रेसिपी कधीही बनवली नसेल. अंड्याची ही रेसिपी मी कशा प्रकारे बनवणार आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, म्हणजे तुम्हाला समजेल आता या अंड्यापासून मी काय बनवणार आहे. अंडी फ्राय करणार आहे का अशीच मसाला लागून खाणार आहे? काय वाटतं तुम्हाला मी अंड्यापासून काय बनवणार असणार आहे? चला तर पाहूया. इथे मी 4 अंडी उकडून घेतली आहे आणि अशा प्रकारे त्यांना बारीक बारीक कापून घेते आहे, गोलाकार कट करून घेते आहे. आता येथे मला अशा प्रकारे कापल्यावर खूप आवडतात अंडी जेव्हा मी त्याची रेसिपी बनवते. सगळी अंडी आपण अशीच प्रकारे कापून घेऊ. आजची ही अंड्याची रेसिपी थोडी वेगळी होणार आहे बरं का, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. आणि पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओला लाईक करा बरं का. तुमचा एक लाईक आणि तुमचं एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे प्लीज माझ्या ह्या व्हिडिओला लाईक जरूर करा. आपण जास्त करून अंड्यापासून एकतर ऑमलेट, भुर्जी किंवा अंड्याचा रस्सा बनवतो, पण अशा प्रकारची नवीन पद्धतीची रेसिपी जर तुम्ही बनवली, खास करून आपल्याकडे जेव्हा पाहुणे येतात त्यांच्यासाठी आपण काहीतरी वेगळं बनवलं, त्यांना खायला दिलं आणि त्यांनी खाल्ल्यानंतर आपली तारीफ केली तर किती भारी वाटतं म्हणून सांगू आपल्याला. चला तर आता पुढची प्रोसेस करूया. गॅसवरती पॅन ठेवला आहे गरम करायला, त्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद पावडर घातली आहे आणि 1 चमचा मी लाल तिखट घातलं आहे. तेलामध्ये हे दोन्ही चांगलं परतून घ्यायचं. मगाशी आपण बोलता बोलता ज्या अंड्याच्या फोडी करून ठेवल्या आहेत त्या ह्या मसाल्यामध्ये आपल्याला छान अशा दोन्ही बाजूनी परतून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण तेलामध्ये ही अंडी मस्तपैकी फ्राय करून घेतली तर छान अशी खरपूस भाजली जातात आणि आपण जी रेसिपी बनवणार आहोत त्या रेसिपीमध्ये ही खरपूस झालेली अंडी घातल्यानंतर आपल्या रेसिपीला छान अशी चव लागते, स्वादिष्ट अशी चव लागते. तर अशाच प्रकारे ह्या सगळ्या अंड्याच्या फोडी मी या तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेते. आता तुम्ही म्हणाल यामध्ये पिवळा बलक कशाला घातला, पण पिवळा बलकसुद्धा छान असा तेलामध्ये परतला की मस्त लागतो. अंडी फ्राय करताना तेलावरती भरपूर बुडबुडे आलेत, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असतील, पण काही टेन्शन घ्यायचं नाही. जसे जसे अंडी आपली फ्राय होतील तसे हे बुडबुडे कमी कमी होत जातील. अंडी फ्राय झाली आहेत, आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते.
प्लेटमध्ये सगळे अंडी काढून झाली आहे. अशीच जरी तुम्ही खायला दिली मुलांना चपातीबरोबर तरी पण खूप छान लागतात. यामध्ये मगाशी मी मीठ टाकायला विसरले, आता यावरती थोडंसं मीठ घालून घेते. आणि नुसते जरी खाल्ले ना ही अंडी तरी खूप मस्त लागतात. आमच्या घरात तर अशा प्रकारची अंडी खूप आवडतात सगळ्यांना. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आपण याच्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे, ते करून घेऊया. 3 टोमॅटो मी बारीक कट करून मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालून पाणी अजिबात घालायचं नाही, असंच वाटून घ्यायचं. याची पेस्ट बनवून घ्यायची. चला आता आपण पुढे काय करायचं ते पाहूया. गॅसवरती आता तोच पॅन ठेवला आहे मी परत आणि यामध्ये परत थोडंसं तेल घालून घेतलं आहे. मला भांडी घासायचा कंटाळा येतो म्हणून तोच पॅन मी परत ठेवला आहे. तेल गरम झालं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले, 1 तेजपत्ता घातला आहे आणि 2 दालचिनीचे तुकडे घातले. आता हे सगळं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. नंतर 3 मोठे कांदे मी कापून ठेवले होते ते यामध्ये घालून घेतले. येथे आपल्याला कांदा थोडा जास्तच वापरायचा आहे, आपल्याला याच्यापासून ग्रेव्ही बनवायची आहे, त्यामुळे कांद्याचं प्रमाण थोडं जास्तच घ्यायचं आहे. इथे मी 3 माणसासाठी ग्रेव्ही बनवणार आहे, त्यानुसार कांदा वापरला आहे. थोडंसं मीठ घालून घेतलं आहे म्हणजे कांदा कसा पटकन शिजला जाईल. कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत हा छान असा परतून घ्यायचा. गुलाबी रंग आल्यानंतर आपण वाटून घेतलेली मगाशी टोमॅटोची पेस्ट आहे ती यामध्ये घालून घ्यायची आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो कांदा घातल्यानंतर तुम्हाला अंदाज आलाच असेल आज आपण काय बनवतोय ते. आज आपण अंड्याची मस्तपैकी खरपूस अशी ग्रेव्ही बनवतोय. तर यामध्ये 1 चमचा मी लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमचा धने पावडर घातली आहे, 1 चमचा गरम मसाला घातला आहे आणि हे सगळं घातल्यानंतर परत एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. मसालेसुद्धा आपण बेसिक वापरले आहेत, जास्त काही मार्केटमधून वगैरे विकत आणायची आपल्याला काहीच गरज नाही. जे घरात आहेत तेच मसाले इथे आपण वापरले आहेत. यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं. आपण ग्रेव्ही ही शिजवून घ्यायची आहे आणि आपल्याला 3 माणसासाठी मी इथे ग्रेव्ही बनवते, तर जेवढं आपल्याला पाणी थोडंसं हवं आहे तेवढं यामध्ये पाणी घालायचं आहे. तर 1 ग्लासभर मी येथे पाणी घातलं आहे आणि मीठ घालून छान अशी ही ग्रेव्ही शिजवून द्यायची आहे झाकण ठेवून. एक 3 ते 4 मिनिटांनी ग्रेव्ही आपली मस्तपैकी शिजली आहे. फ्राय केलेली अंडीसुद्धा आपण यामध्ये आता घालून घेऊया. आता ही अंडी घालून झाल्यानंतर आपल्याला याला शिजवायची काहीच गरज नाही. ऑलरेडी आपली अंडी शिजली आहे, ग्रेव्हीसुद्धा आपण शिजूनच घेतली आहे, त्यामुळे फक्त एक वाफ घेऊन द्यायची. आणि याच्यावर आता मस्तपैकी मी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर थोडी जास्तच घालायची म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसते.
यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथीसुद्धा घातली आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे या ग्रेव्हीला सुंदर असा स्वाद येतो, खायला एकदम चविष्ट अशी लागते. मस्तपैकी आपली ही अंड्याची ग्रेव्ही तयार झाली आहे. तुम्ही याला कोणत्याही नावाने बोला, मस्तच लागते खायला. अशा प्रकारे ही अगदी 10 मिनिटात होणारी झटपट अशी अंड्याची ग्रेव्ही मसाला तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक जरूर करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटणार आहोत अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.